मी आपल्या मतदारांना नम्र विनंती करेल की या ठिकाणी जर असा प्रकार त्या ठिकाणी झाला असेल, ज्या ठिकाणी त्यांचा मतदानाचा हक्क कोणतरी दुसरा हिरावून घेत असेल, त्या ठिकाणी बोगस मतदान करत असेल, तर आपल्या कायद्याद्वारे 17 नंबरचा फॉर्म त्या ठिकाणी भरून घ्यावा आणि त्याला ह्या प्रक्रियेमध्ये त्याचा मतदानाचा हक्क बजावण्याचा हक्क या ठिकाणी राहील, जेणेकरून त्याला टेंडर वोट टाकण्याचा अधिकार राहील.
कोई बात नहीं, स्लो नहीं चलता नहीं, एक बटन आपको 3 सेकंड दबाना है, कम से कम एक वोट के अंदर 15 से 20 सेकंड लगते हैं। प्लीज, मैं हूँ यहाँ पे।